नमस्कार, Marathi Manthan चॅनलमध्ये आपले स्वागत. यावर्षी दिवाळी कशी असणार आहे याचा आपण थोडक्यात आढावा घेऊयात. रमा एकादशी, अश्विन कृष्ण एकादशी, बुधवार अकरा नोव्हेंबर दोन हजार वीस. या दिवसापासूनच दारामध्ये सडा रांगोळी काढून दिवे लावण्यास सुरुवात करावी. वसुबारस, अश्विन कृष्ण द्वादशी, गुरुवार बारा नोव्हेंबर दोन हजार वीस. या दिवशी दारामध्ये रांगोळी काढून यथाशक्ती दिवे लावावेत व गायीची वासरासह पूजा करावी. गाईला गूळ डाळ किंवा उडदाचे वडे तसेच गोडाचा नैवेद्य खाऊ घालावा व गायीभोवती प्रदक्षिणा मारावी. धनत्रयोदश, अश्विन कृष्ण त्रयोदशी, शुक्रवार दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार वीस. या दिवशी पहिले अभ्यंग स्नान आहे. याच दिवशी यमदीपदान करावे, यमाला प्रार्थना करावी व सायंकाळी त्रयोदशीची पूजा करावी. याच काळामध्ये व्यापारी वह्या आणतात. वह्या आणण्यासाठी या दिवशी सकाळी आठ वाजून अकरा मिनिट ते दहा वाजून एकोणपन्नास मिनिट हा काळ लाभ अमृत असा आहे. तसेच दुपारी बारा वाजून तेवीस मिनिट ते एक वाजून सत्तेचाळीस मिनिट हा शुभ मुहूर्त आहे. नरक चतुर्दशी अभ्यंग स्नान, अश्विन कृष्ण चतुर्दशी, शनिवार दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार वीस. या दिवशी अभ्यंग स्नान, नरक चतुर्दशी, अलक्ष्मी निवारण व लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजन सायंकाळी पाच वाजून अठ्ठावन्न मिनिट ते रात्री आठ वाजून बत्तीस मिनिट, तसेच रात्री नऊ वाजून दहा मिनिट ते बारा वाजून एकवीस मिनिट या काळात शुभ व अमृत योग असून यावेळेत लक्ष्मीपूजन तसेच वहीपूजन करावे. दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार वीस या दिवशी सकाळ संध्याकाळ सडा रांगोळी काढून दिवे लावावेत. दिवाळी पाडवा, कार्तिक शुद्ध प्रतिपदा सोमवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार वीस या दिवशी अभ्यंग स्नान करावे. बलीची पूजा करून प्रार्थना करावी. दिवाळी पाडवा याच दिवशी आहे. याचे लक्ष्मीपूजन व वही पूजन मुहूर्त पुढील प्रमाणे सकाळी पाच ते आठ पर्यंत, त्याचप्रमाणे नऊ वाजून तीस मिनिट ते अकरा वाजेपर्यंत. अन्नकूट व गोवर्धन पूजन याच दिवशी आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया पतीस ओवाळतात व पती पत्नीस भेटवस्तू देतात. दिवाळी पाडव्या दिवशी दुपारनंतर भाऊबीज आहे. याला आपण यमद्वितीया असेही म्हणतो. या दिवशी बहिणीकडे जेवण जेवावे. बहिणीला ओवाळणी किंवा भेटवस्तू द्यावी. याने बहिणीचे अवैधव्य टळते, तिला दीर्घायुष्य लाभते. अशी ही यावर्षीची दिवाळी आहे. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.